नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे स्वीटी त्या आदित्यला भेटून जात असते. तोपर्यंत आता मकरंदने तिला हाक मारून अडवलंय आणि मकरंद आता स्वीटीवर संशय घेतोय. तो कसा बोलतोय आणि काय करतोय हे बघा. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तो एकदम जोरात ओरडतो स्वीटी असं म्हणून. मकरंद क्या हुआ असं स्वीटी विचारते. मग मकरंद म्हणतो तुला लाज नाही वाटली? आता इथपर्यंत मजल गेले तुमची की तो नालायक इथे माझ्या घरात तुला भेटायला आला असं म्हणून ओरडून विचारतो एकदम जोरजोरात. तर कोण? अगं आता तरी भोळेपणाचा आव आडू नकोस, मी माझ्या डोळ्याने पाहिलंय तुम्हा दोघांना असं आता मकरंद चिडून स्वीटीवर संशय घेऊन बोलतोय. तर स्वीटी म्हणते मकरंद तो ना. मग लगेच मकरंद म्हणतो तोच तोच तुझा यार तुला भेटायला आलाय तुझ्या मागे मागे इथे बोरथळला. काय ग, घरी कोणाला कळू नये म्हणून तू इथे घराच्या मागे अंगणात भेटायला बोलावलंस त्याला? हां, पाहिलं ना मी त्याला, पाहिलं ना मी कसं त्याने तुला स्वतःच्या हाताने रंग लावला, ते तुझ्या गालाला जोरजोरात असं गालबील चोळून दाखवते. आणि मग त्याला ते सगळं फ्लॅशबॅक दाखवला आहे की आदित्यने कसा रंग लावला स्वीटीला ते. आणि मग स्वीटी म्हणते तो तू लावूनसुद्धा घेतला असं रंग असं म्हणून. आणि मकरंद इथे की जोरात ओरडतोय तिच्यावर, तर स्वीटी रडते. आणि नाही अजून अजून काय सांगायचं राहिले तुझं, सांग सांग. तर स्वीटी ओरडते मकरंद तुम होश में तो होश में नाही असं म्हणून एकदम मकरंद तिच्याच अंगावर उलटं ओरडतोय आणि म्हणतोय आज तुझ्या बदफैलीपणाचा प्रत्यक्ष पुरावा मिळालाय मला. तू माझ्या मागे त्याला चोरून भेटतेस, त्याच्याशी फोनवर असं गुलुगुलू लपून छपून बोलत असेस, हे काय मला कळत नाही का तुला असं वाटतं का तुला, असं ओरडून विचारतो. हे सगळं ठाऊक आहे मला मकरंद, मकरंद पण आज तू कहर केलास का असं मकरंद म्हणतो तिला. आणि त्या नालायकाला इथे तू माझ्या घरी बोलवलंस भेटायला. नहीं मकरंद, तुम जैसा सोच रहे हो वैसा कुछ नहीं है. वो लड़का, वो लड़का क्या, वो लड़का क्या, बोल ना, वो लड़का मेरा यार है, मेरा प्यार है, मेरा संसार है. हेच सगळं बोलून फसवलं होतंस ना तू मला स्वतःच्या प्रेमामध्ये. हां, आणि आता काय झालं असं मकरंद विचारत असतो. तर स्वीटीला तो म्हणतो काय इतका तू घाणेरडा खेळ खेळलीस माझ्यासोबत असं म्हणून. स्वीटी म्हणते मेरी पुरी बात तो सुनो. तर एकदा मकरंद तिच्या अंगावर ओरडतो आणि चूप म्हणतो, एक शब्द बोलू नकोस असं म्हणून सांगतो. नाही एक काम कर ना, तू जा त्याच्यासोबत असं म्हणून तो डायरेक्ट सांगतो. आणि म्हणतो एक काम कर, मी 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 मोकळं केलं तुला आजपासून असं एकदम सांगतो तो तिला. माझ्यापासून मी तुला मोकळं केलं असं डायरेक्ट सांगतो बरं का. तू जा तुझ्या त्या सुदीप बरोबर जा आणि तुला त्याच्यासोबत जे काय रंग उधळायचे ते रंग उधळत बस असं या शब्दात तो स्वीटीला बोलतोय. नाही मकरंद मेरी बात तो सुन असं म्हणून स्वीटी त्याला धरायला जाते. आणि प्रेक्षकांनो मकरंद तिचा हात अक्षरशः ढकलून देतो. आणि जे काही होतंय ते इंटरेस्टिंग म्हणजे असं वाईटच आहे. स्वीटीचं डोकं त्या झाडावर आपटतं जोरात आणि तिच्या डोक्यातून रक्त येतं.
मकरंद म्हणतो तिला, आजपासनं सोडलं मी तुला वगैरे अशा शब्दात. तिला लागलंय त्याच्याकडे सुद्धा त्याचं लक्ष नाही आहे आणि तो निघून जात असतो. तोपर्यंत आई आली आहे धावत आता आणि आईने सगळं बघितलंय. स्वीटी स्वीटी उभी राहा, काय झालं असं म्हणून आई विचारतायत तिला. आणि आता बघताय तर म्हणजे सगळे जमले तिथे, सीमा पण घरातनं बाहेर येते. अहो केवढं लागलंय, काय झालं मकरंद, मकरंद काय झालं असं म्हणून, तू भांडत होतास का तिच्याशी असं म्हणून विचारते आई मकरंदला. अरे ती पडली कशी वगैरे असे प्रश्न विचारते मकरंदला स्वीटीला लागलेलं बघून. आणि आता सगळे मकरंदकडे बघतायत तर स्वीटी लगेच मकरंदची बाजू घेते. आई नाही हो असं म्हणून सांगायचा प्रयत्न करत असते तर आई म्हणतात नाही मी माझ्या मुलाला प्रश्न विचारते असं म्हणून. आणि आता मकरंद आणि आईमध्ये जे काही होणार आहे ते वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळणार आहे बरं का प्रेक्षकांनो. आई विचारतात काय झालं मकरंद, अरे तुला विचारते मी, कशी पडली ती असं म्हणून सारखं दोन तीनदा विचारतात. मकरंद काहीच बोलत नाही. आणि आई म्हणतात मकरंद तू तिला ढकललंस असं विचारतात. आणि लगेच मकरंद ओरडून सांगतो हो मी तिला ढकललं. आणि हे ऐकून इकडे सीमा बघा कशी हा, आणि तिच्या हामध्ये ना आनंद केवढा मिसळलाय बघा प्रेक्षकांनो. आई म्हणतात काय, आणि मग मकरंद ओरडून म्हणतो कारण तिची तीच लायकी आहे. आणि एकदम आई मकरंद म्हणतात आणि खाडकन इकडे मकरंदच्या कानाखाली एक बसलेली आहे बरं का आईची. आणि हे कुणालाच एक्सपेक्टेड नव्हतं की मकरंदला आई मारतील असं, आणि अगदी मकरंदला सुद्धा एक्सपेक्टेड नव्हतं की आई असं मारेल वगैरे. त्यामुळं मकरंदला आता वेगळंच असं राग बीग आलेला आहे आईचा, कारण आईनं हात उचललाय तो पण सगळ्यांच्या समोर असं म्हणून. आणि सगळेच शॉक झालेत, आई स्वतः शॉक झाले कारण आईने जोरात मारलंय आणि त्या भाजलेल्या हातानंच मारलंय, त्याच्यामुळे आईला दुखतंय. आणि मकरंदला मारलेलं बघून इकडे सीमाला मात्र भरपूर आनंद झालाय. आई म्हणतायत मकरंद अरे स्वतःच्या बायकोच्या अंगावरती हात उचललास तू, अरे तुला लाज नाही वाटत का असे प्रश्न आता आई विचारतायत मकरंदला. मकरंद काय उत्तर देतोय बघूया ह्या सगळ्यात प्रकरणात काय काय घडतंय ते. आई माझं ऐकून घ्या असं मकरंद म्हणतो. आणि प्रेक्षकांनो घमंडे हा सगळा प्रकार मात्र झाडाच्या आडून सगळं बघतायत. आणि पुढे त्यांचं नवीनच प्लॅनिंग काहीतरी चालू होणार आहे सीमाला धरून. मकरंद पुढे काहीतरी बोलत असतो पण आई म्हणतात मला तुझं काही ऐकायचं नाही. समीर सांगत असतो आई प्लीज शांत हो. तर आई म्हणतात कशी शांत होऊ मी, सांग तूच, त्या स्वीटीला बघ केवढं लागलंय, माझ्या मुलाने स्वतःच्या बायकोच्या अंगावरती हात उचलला, तिला रक्त येतंय तिच्या कपाळातून, पाहिलंस तू असं म्हणून विचारतात इथे मकरंदला. स्वीटीला खरंच लागलेलं आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि ते म्हणतात नाही नाही मकरंद तू आत्ताच्या आत्ता मुंबईला परत निघून जा. आता मकरंद शॉक झालाय की डायरेक्ट त्याला मुंबईला निघून जा म्हणून सांगितल्यानंतर. आणि सीमाला तर आनंदच हो, म्हणजे तिला कळतच नाही नेमकं हे काय चाललंय आणि कशी तिची रिॲक्शन्स बघा. समीर समजायचा प्रयत्न करतोय, आई जरा ऐक, जरा शांतपणे विचार कर, उद्या पालखी आहे, लोक येणार आहेत आपल्या घरी, मान आहे पालखीची पूजा करायचा, लोकांसमोर नको असं समीर सांगत असतो. मकरंद सगळीकडे ऐकून घेतोय जे काय म्हणतंय ते. आणि मग त्याच्यानंतर आई एकदम म्हणतात मला माहिती आहे समीर, उद्या पालखी आहे, लोक येणार आहेत आपल्या घरी.
पण ज्या मुलाला स्वतःच्या बायकोचा सन्मान राखता येत नाही त्याला पालखीचा मान मिळणार नाही, अशी आईनी भूमिका घेतली आहे. ही भूमिका मला आवडली आहे. जिथे बायकोचाच सन्मान राखला जात नाही तिथे पालखी नाच म्हणजे जी काही नाचवली जाते, खेळवली जाते, त्याचा मान कशाला पाहिजे, तो हक्क तू गमावला आहेस असं म्हणून इथे आई डायरेक्ट मकरंदला सांगतात. आणि हे ऐकून सीमाला भरपूर आनंद होतोय की खुशच झाली आहे, कारण तिला पालखीत म्हणजे मान मिळणार नाही हे ऐकून. आई म्हणतात पालखीला तुझा स्पर्शही होता कामा नये, कळलं असं म्हणून सांगतात. आणि हा निर्णय ऐकून समीर पण इकडे एकदम शॉक होऊन बघतोय. तर स्वीटीला दुःख होतंय की त्याला पूजेला मान वगैरे मिळणार नाही असं तिला वाटतंय. तर सीमा मात्र भलतीच खुश आहे बरं का प्रेक्षकांनो. हे ऐकून मकरंद आई असं हाक मारतो, तर आई म्हणतात जा माझ्या डोळ्यासमोरून, इथं माझ्या डोळ्यासमोर उभा राहू नकोस मकरंद, जा इथून असं ओरडून सांगतात आई मकरंदला. आणि स्वीटी बिचारी अशी एकदम हुंदके देऊन रडते. आईंचा रागा तेवढाच वाढलेला आहे की त्यांनी म्हणजे त्यांना सहन होत नाही आहे हे सगळा प्रकार, त्यामुळे त्या जा इथून वगैरे असं ओरडून ओरडून सांगतात. परत मकरंद आईकडे बघतो, सगळ्यांकडे बघतो आणि तिथनं निघून जातो. तर सीमाला मात्र भरपूर आनंद झाला आणि ती मनात म्हणते की काय चाललं हे, ही होळी किंवा रंगपंचमी शमिका गाजवेल असं वाटलं होतं, पण या मकरंदनेच ही रंगपंचमी गाजवली म्हणायची, असे विचार तिच्या मनात येत आहेत. मकरंद निघून गेल्यानंतर आई म्हणजे स्वीटीला समीर घेऊन जातोय तिकडनं. तर बाबा इकडे आईला धीर देत आहेत आणि सगळा प्रकार घमंड्यानं बघितलेलाच आहे. आता घमंडे नवीन काय करणार हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया पुढे काय काय होतंय ते. तर आता बाबा आईला म्हणतात, नाही एरवी तूच मला सांगत असतेस आणि आज तू एवढ्या मोठ्या मुलाच्या थोबाडीत मारलंस तू, असं म्हणून विचारत असतात बाबा आईला. आणि आई म्हणतात माझा स्वतःवरती ताबाच राहिला नाही अहो, का आपला मुलगा आपल्या सुनेवर हात उचलतो ती आणि त्याचं त्याला काहीच वाटत नाही असं म्हणून जे मला त्रास झाला, त्याची ती बेरड नजर बघितली आणि मला धक्काच बसला. अगं म्हणून तसं त्याला चार चौघात मारशील का असं बाबा विचारतात. पण आई म्हणतात म्हटलं ना तुम्हाला अहो खरंच माझा स्वतःवरती ताबा नाही राहिला, त्याच्या डोळ्यातले ते भाव पाहिले आणि मला तो मकरंद आठवला, 15-16 वर्षाचा मकरंद, दहावीतला मकरंद आठवला. तुम्हाला आठवतंय का हो, दहावीच्या प्रिलिमच्या वेळेला त्याच्या वर्गातल्या एका मुलीच्या नोट्स हरवल्या होत्या, म्हणून मकरंदच्या बाईंनी मकरंदच्या नोट्स त्या मुलीला दिल्या होत्या आणि नेमकी प्रिलिमला म्हणजे मकरंदची ऐवजी ती मुलगी पहिली आली होती. आणि बाबा म्हणतात आठवतंय मला हे सगळं, मकरंद खूप चिडला होता. आई पुढे म्हणतात खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मकरंद काही ऐकेनासा झाला होता. त्याचा एकच हेका होता की त्या नोट्स माझ्या होत्या आणि त्या बाईंनी त्या तिला का दिल्या. ऐन दहावीच्या परीक्षेच्या वेळेला मकरंदने काय केलं आठवतंय ना, त्या मुलीच्या जाऊन त्याने नोट्स फाडून टाकल्या, तेव्हा कुठे तो जरा शांत झाला. बाबा म्हणतात आठवतंय ना, आणि तेव्हा तू त्याला पट्टीने फोडून काढलं होतंस अक्षरशः.
आई म्हणतात, हो पण माझ्याकडनं मार खाताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरती बेफिकिरीचे भाव होते, म्हणजे आपलं जणू काही त्याची काही चूकच नाही असे भाव होते त्याच्या डोळ्यात. त्याने जे काही केलं जे ते योग्यच केलं आहे. अहो त्यांनी केवढी मोठी चूक केली याची त्याला जाणीवही होत नव्हती त्यावेळेला. आज ते तसेच भाव त्याच्या डोळ्यात पाहिले होते आणि सरकन काटा गेला माझ्या अंगावरनं. आणि मला असं वाटलं की आत्ता जर मी त्याला काही बोलले नाही किंवा त्याला नीट वटणीवर नाही आणलं तर हा मुलगा हाताबाहेर जाईल आणि म्हणून माझा हात उठला हो त्याच्यावर, असं आई सांगतात आता बाबांना आणि स्वतःच रडतायत. आणि आईंना पण भरपूर त्रास होतोय हात उठवून मारलं याचा. तर तिकडे स्वीटीचं काय चाललंय बघूया. स्वीटी मकरंदचा फोन लावतीये तर मकरंद तिचा फोन उचलत नाहीये. कहाँ गया होगा मकरंद, ये सब क्या हो रहा है? उसके दिमाग में ये बात आती क्यों नहीं कि मैं सिर्फ उससे प्यार करती हूँ? इतना शक क्यों है उसे मेरे बारे में? असं तिला विचार करते की सच जाने बिना उसने मुझ पर असं म्हणजे मकरंद मकरंद प्लीज वापस आ जाओ, का हो तुम, असं सगळं तिच्या मनात विचार चालू आहे. तर तिथे शमिका आली, बघूया पुढे काय काय घडतंय. ती म्हणते, स्वीटी वहिनी अगं तू किती वेळ इथेच उभी राहणार आहेस, चल आत चल. मग स्वीटी तिला म्हणते, तुम जाओ अंदर. कमॉन यार स्वीटी वहिनी, तू कॉल केलास का त्याला? वो फोन कहाँ उठाता है मेरा, और आज तो उठाएगा भी नहीं. आई खूप रागवले आहेत ना मकरंदला, वो बात गुस्से में गया है असं स्वीटी सांगत असते. त्या पता नाही कहा भटक रहा है. तर शमिका तिला समजायचा प्रयत्न करत असते की येईल तो, तू काळजी करू नकोस. तर काही उसने फिर से शराब तो नहीं पी होगी असं स्वीटीला शंका येते. आणि शमिकासुद्धा असं म्हणजे अविश्वासाने बघते आणि मग म्हणते, त्याने तुला खरंच हे डोक्याला असं म्हणजे इनडायरेक्टली विचारते आणि का असं वागतोय मक्या दादा, काय झालंय? तर स्वीटी सगळा झालेला प्रकार सांगते. आदित्यला रंग लावत असतं वगैरे आणि मग जे मकरंद काय तो म्हणत असतो ते सगळं सगळं ती सांगते की का स्वतःच्या हाताने रंग लावून घेतलास का, तू असं इतकं घाणेरडं वागलीस, तू जा त्या सुदीप बरोबर, हे जे काही सगळं मकरंद बोललेला असतो स्वीटीला आणि ते सगळं ती आता शमिकाला सांगते, तू जा त्याच्यासोबत, रंग उधळायचे ते उधळ आणि कसं धरलेलं असतं मकरंदने, तर स्वीटीला कसं ढकलतो मकरंद आणि मग आई कसं तिला मारतात, हे सगळा प्रकार आता सांगितलं आहे शमिकाला. मग इकडे तो आदित्यला तुझा बॉयफ्रेंड म्हटला असं आता शमिका म्हणते आणि म्हणते सो सॉरी स्वीटी वहिनी. आणि स्वीटी म्हणते तू क्यों सॉरी बोल रही हो, कारण हे सगळं मिसअंडरस्टँडिंग माझ्यामुळे झालं आहे असं शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते, जो होना था वो हो गया, पण मेरा नसीब असं म्हणते ती. बस मेरा मकरंद वापस आ जाए, म्हणजे येऊ देत असं ती म्हणते, आ जाएगा ना वापस. आणि मग त्याच्यानंतर मकरंदच्या बाबतीत शमिका म्हणते तो आल्यानंतर की मी त्याला, स्वीटी म्हणते की तू त्याला काही बोलू नकोस, पण शमिका म्हणते की मी त्याला सगळं जे काही सांगेन ते जे त्याचा जो काही विश्वासघात झाला किंवा गैरसमज झाला आहे तो मी त्याला इथे सगळं सांगेन असं इथे शमिका म्हणते.
तर बाबा म्हणतात आईला, कळतंय मला, पण शुभा हे तो समजून घेईल का गं? तर आई म्हणतात, नाही समजणार तो हे सगळं, हीच तर भीती आहे मला. बाबा म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, जे व्हायचं ते झालं, पण हा अजून कसा नाही आला वगैरे असा प्रश्न विचारतात. आणि त्याच्या डोक्यात काय चाललंय ना हेच कळत नाही, असं का वागतोय तो? स्वीटीला विचारलंस का तू नेमकं काय झालंय ते वगैरे? तर नाही, मला असं वाटलं की मकरंद आला की त्याच्याशीच बोलते मी, असं काय करू, मला खरंच काही सुचत नाही आहे, विचार करून ना डोक्याचा भुका झाला आहे माझ्या. तर बाबा म्हणतात, त्यापेक्षा तिला विचार ना, थांब एक मिनिट मीच तिला बोलवतो, स्वीटी ए स्वीटी म्हणून असं बाबा हाका मारतात, त्या स्वीटीला बोलवून घेतात. प्रेक्षकांना स्वीटीनं तर आता बोललं पाहिजे ना, असं मला वाटतं की ह्या प्रश्नाचं उत्तर लवकर शोधलं पाहिजे. किती दिवस हे प्रकरण रेंगाळत ठेवणार आणि त्यामुळं नात्यांवर किती परिणाम होणार. आता स्वीटीनं आईबाबांची हाक ऐकली आहे, त्यामुळे ती आतमध्ये जाते. तर ही बघ आली, इकडे ये गं स्वीटी, मकरंद आला नाही का गं अजून, असं आई विचारतात. तर स्वीटी म्हणते, नाही नाही आई, अभी तक नहीं आया, हम दोनों उसी का इंतजार कर रहे हैं, असं ती सांगते. आणि मग त्याच्यानंतर बाबा बघा कसे म्हणजे आईकडे बघतायत आणि आई काहीतरी विचारेल असं वाटतं, पण आई विचारत नाहीत. पण आई म्हणतात, अगं मी आहे, काही काळजी करू नकोस तू, तुला केवढं लागलंय बाळा, शमिका जा स्वीटी वैला घेऊन जा आणि तिला आराम करायला सांग, असं म्हणून लगेच घेऊन जायला सांगतात. आराम कर जरा असं म्हणून सांगते स्वीटीला. आणि स्वीटी निघून गेल्यानंतर प्रेक्षकांनो बाबा तोंड इकडे म्हणजे असं वेगळं करून बसलेत. अहो आधी मकरंदला येऊ द्या. आणि मकरंदचं तिकडे काय चाललंय बघा, दारूच्या बाटल्या म्हणजे पीत बसलाय तो तिकडे आणि ती बाटली संपली म्हणून खाली बाटली टाकून देतो आणि त्याला ते सगळं आठवतंय परत. आणि तिकडे घमंडे आलाय पाटणं त्याच्या, आणि घमंडे त्याच्या टेबलाजवळ येऊन बसतो आणि किल्लेदार साहेब आज घरी नाही जायचं वाटतं का तुम्हाला, असं प्रश्न विचारतो घमंडे येऊन. तर मकरंद त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, कोण तुम्ही साहेब, मी बसू का जरा इथे, काय बसायचं तर बस, काय करायचं ते कर, मला काय, असं म्हणून मकरंद बोलतो. तर आता घमंडे बसलाय तिथे आणि घमंडे बसल्यानंतर बघा प्रेक्षकांनो पुढे घमंडे काय करतो आणि म्हणतो, साहेब मी तुमचा शुभचिंतक आहे. अरे असं म्हणतो, माझं कोणी शुभचिंतक वगैरे नाही आहे असं मकरंद घमंडेला म्हणतो. अगदी माझ्या घरचे सुद्धा, माझे स्वतःचे आईवडील सुद्धा नाहीत असं तो सांगतो. आणि मकरंद म्हणतो, मकरंद असं म्हटल्यानंतर घमंडे म्हणतो, साहेब मी तुमचं दुःख समजू शकतो की त्यांनी मगाशी मी पाहिलं की त्यांनी तुमच्या थोबाडीत मारली वगैरे. आणि मकरंद असा एकदम शंकेनं बघायला लागलाय बरं का त्याच्याकडे. तू कोण आहेस असं विचारतो. तर घमंडे म्हणतो, मी तुमच्या कामाचा माणूस आहे, मला माहिती आहे तुम्हाला ऑस्ट्रेलिया जायचं आहे, त्यासाठी तुम्हाला पैसे लागणार आहेत. अहो मी देऊ शकतो तुम्हाला पैसे, ऑस्ट्रेलियाचे तिकीट आणि व्हिसा, हवं तर जॉबही देतो, बोला, असं म्हणून आता मकरंदला घमंडे म्हणतो आणि म्हणतो, मी तुमचं काम करतो, तुम्ही माझं काम करा असं सांगतो.
मकरंद त्याला विचारतो कुठलं काम? तर घमंडे आपल्याबरोबरच्या पिशवीतनं जे काही पेपर्स आणलेले असतात ते पुढे करतो आणि म्हणतो साहेब हे तुमच्या इथल्या घराचे पेपर्स आहेत, हे मी करून आणलेले पेपर्स आहेत. मकरंद त्या पेपर्सकडे बघतो आणि घमंडे म्हणतो तुम्ही एक काम करा, या पेपर्सवरती ना तुम्ही तुमच्या आईवडिलांची सही आणा असं म्हणून आता घमंडेने सांगितलंय. बास तुमचं काम झालंय असं एवढंच सांगतो तो. मकरंद ते पेपर्स बघतो एकदा, त्याच्याकडे बघतो आणि तिथनं उठून जातो बरं का प्रेक्षकांनो. तो पेपर्स हातात घेत नाही. साहेब असं म्हणून इकडे घमंडे परत हाक मारतो त्याला आणि मग नंतर काय म्हणतो बघा, हां साहेब माझ्याकडून तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट असं म्हणून ना चांगली ब्रँडेड दारूची बाटली त्या पेपर्सवर ठेवतो बरं का. आणि मकरंद त्या दारूच्या बाटलीकडे आणि घमंडेकडे बघतोय एकदा. मग घमंडे स्वतः उठतो, मकरंदच्या जवळ येऊन उभा राहतो परत. साहेब पेपर्स घ्या असं सांगतो तो. आता मकरंद पेपर त्या हातामध्ये घेतोय, वाचल्यासारखं करतोय पण शुद्धीत आहे का नाही देव जाणे तो. आणि मग त्याच्यानंतर मकरंद पेपर, हे चल हे असली कामं मी करत नाही आहे असं आता मकरंदने सांगितले घमंडेला, चल निघ इथून. आणि मग बरं हे घ्या माझं कार्ड घ्या असं म्हणून आता इकडे ठेवलेलं आहे घमंडेने. आणि तो म्हणतो इन केस तुमचा विचार बदलला तर मला फोन करा. आता मकरंद एकदम म्हणतो तुला सांगितलेलं कळत नाही का, कार्ड तुमच्याजवळ ठेवा, सिम्पल आहे एवढंच तो परत सांगतो घमंडे. आणि मकरंद कार्ड घेतो आणि मग त्याच्यानंतर कार्ड ठेवून घेतल्यानंतर इकडे मकरंद म्हणतो घमंडेला बघत काय बसलास, जा ना आता असं म्हणून. साहेब येतो मी असं सांगतो घमंडे आणि काळजी घ्या असं आणि सांगतो तो हात नको लावू हा, येतो येतो साहेब म्हणून आता घमंडे तिकडं निघून गेलाय आणि मकरंद त्याच्याकडे बघत राहिलाय, त्या कार्डकडे एकदा बघतोय आणि त्याच्याकडे बघतोय. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, मकरंद पेपर्सवर सही करेल का? आणि हे डोकं कुणाचं आहे हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हीसुद्धा माझ्यासारखेच शॉक व्हाल. मला वाटलं होतं की हे डोकं फक्त घमंडेनंच लावलं की मकरंदला पेपर्स वगैरे द्यायचं, पण तसं नाही आहे. हा घमंडे आणि सीमाचा मिळून प्लॅन आहे. कारण आता बघा घमंडे सीमाला फोन करतोय, सीमा तो फोन उचलते घमंडेचा आणि आता काय म्हणते बघा. घमंडे म्हणतो हॅलो सीमा मॅडम, मग त्याच्यात अहो तुमचा दीर करेल ना काम? तर सीमा म्हणते तोच करेल, काय आहे ना मी जरी या घरची मोठी सून असले ना तरी मकरंद त्यांचा मुलगा आहे आणि अजूनही लोक ना लग्नाच्या नात्यापेक्षा रक्ताच्या नात्यावरच विश्वास ठेवतात. सो माझी तरी खात्री आहे की तुमचं काम मकरंद नक्की करेल. तर घमंडेसुद्धा खुश होऊन बरं ठीक आहे असं म्हणतो. आणि सीमा मात्र फोन कट करून झाल्यावर स्वतःशीच खुनशी असते, काय डोकं लावलं ह्या सीमाने, अजब डोकं लावते, अगं तेवढं जरा संसारात जरा लावलं असतंस तर बरं झालं असतं. तर इकडे आता संध्याकाळ होऊन गेली आहे, स्वीटी मकरंदची वाट बघते, म्हणजे ॲक्च्युली रात्र झाली आहे, स्वीटी मकरंदची वाट बघते, तो अजून आला नाही आहे. तर आई आता तिच्याजवळ येत आहेत आणि म्हणतायत स्वीटी, तू अजून जागी आहेस, तू झोपली नाहीस बाळा? तर स्वीटी पण अशी मान खाली घालून बसते. नाही आई म्हणते आणि नींद नाही आ रही म्हणून सांगते. मकरंदची वाट बघतेस का असा प्रश्न आई विचारतात. माहिती आहे मला असं म्हणतात पुढे. आणि मग म्हणतात पण अजून नाही आला हा मुलगा, आज मी ओरडले ना त्याला म्हणून रागवला असेल माझ्यावर. पण काय करू, मी आई आहे ना त्याची, तो चुकला तर मी त्याला ओरडणार नाही का असं ती म्हणते स्वीटीला. आणि मग हो आई बरोबर आहे तुमचं असं स्वीटी म्हणते. मग आई म्हणतात तू नको काळजी करू, येईल तो. आणि मग त्याच्यानंतर मकरंद ना आमच्या घरात सगळ्यात लहान म्हणून ना त्याचे सगळ्यांनी खूप लाड केलेत आणि मी सुद्धा लहान म्हणून भरपूर जरा जास्तीच लाड केलेत त्याचे. लहानपणी पण त्याला कधी ओरडले ना तर तो असाच रागवून बसायचा आणि हुप्प करून बसायचा. समीरचं काय गं, समीर असं बोलून म्हणजे 2 मिनिटात विसरून जायचा. मी तू काय करायची तर मी रागावले तर बाबांकडे जायची, बाबा रागावले तर आई म्हणजे माझ्याकडे यायची. या दोघांपेक्षा ना माझा मकरंद खूप वेगळा आहे असं आई सांगतात तिकडे. तो रागावला ना की तोंडातनं हू की चू एक शब्द काढत नाही तो अजिबात. कुठेतरी असाच कोपऱ्यात जाऊन बसतो, धुमसत बसतो आतल्या आत, अजूनही तसाच आहे तो असं सांगतात. आणि पण आज त्याने ना खूप मोठी चूक केली असं म्हणतात आणि त्याची जाणीव त्याला व्हायलाच हवी आहे स्वीटी असं म्हणतात. त्याने तुझी माफी मागायला हवी असं म्हणतात आई ते. आणि आता स्वीटी पण असे म्हणजे मान खाली घालते आणि ते रागावलीस ना माझ्या मकरंदवर असं विचारतात आई. नाही, साहजिकच आहे. आणि पुढे म्हणतात की पण किती वेडी मुलगी आहेस तू, तू रागवून सुद्धा त्याच्यावर तिची वाट बघतीयस तू. स्वीटी म्हणते जिस पर गुस्सा हो उस पर प्यार भी तो है नाही, म्हणजे चाहे वो माँ का प्यार होगा और पत्नी का, म्हणजे तुम्ही सुद्धा इथे गुस्सा करून इथे रागवून सुद्धा तुम्ही सुद्धा त्याची वाट बघताय ना, गुस्सा करने से प्यार मिट तो नहीं जाता ना. आई म्हणतात काय करणार, मुलाचा कितीही राग आला तरी आईला काळजीही वाटणारच. तर स्वीटीसुद्धा हो आई असं म्हणते, बरोबर आहे तुमचं असं दोघी एकमेकींना धीर देत आहेत. स्वीटी पण मला एक सांग, समजेल का बाळा तू? जी आई बोला ना, असं काय घडलं होतं की मक्याने तुझ्या अंगावरती हात उचलला? हा प्रश्न आता आईने विचारलाय स्वीटीला. स्वीटी आता काय सांगेल प्रेक्षकांनो, उसने हात नाही उठाया असं म्हणते, वो म्हणजे धक्का लागला, म्हणजे धक्का लागला. तर लगेच आई म्हणतात स्वीटीकडे बघून, अगं त्याने स्वतः कबूल केलंय की त्याने ढकललंय म्हणून. मला फक्त एवढंच सांग की काय घडलं होतं तुमच्यात, तुम्ही कशाबद्दल बोलवतात, काय चाललं होतं तुमचं, असे प्रश्न आता आईने स्वीटीला विचारलेत. प्रेक्षकांना स्वीटी आता तरी सांगेल का की मकरंद ते तिच्यावर म्हणजे शक करतोय, संशय घेतोय ते. ह्या सगळ्या गोष्टी आईंना कळल्यानंतर आई आता काय विचार करतील किंवा आईंना काय वाटेल हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सिरियल खूपच एका वेगळ्या मोडवर जाणार आहे, बरेचसे ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत, ते काय आहे ते तुम्हाला कळतील, म्हणून सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघत राहा. आई आणि बाबा रिटायर होत आहेत, उद्याचा भाग तर ह्याहीपेक्षा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण उद्याच्या भागात मकरंद पुन्हा इथे दारू पिऊन आलेला आहे आणि पूजेचा मान इकडे स्वीटीला दिलेला आहे बघून सीमाचा तिकडे जळफळाट होतोय.
प्रेक्षकांनो, पालखी खेळवत असताना एक वेगळंच काहीतरी नाटक घडणार आहे. ते काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.